मी शहरात माझ्या भावाच्या घरी राहत होतो. भाऊ अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. वहिनी तरुण आणि सुंदर होती. मी आणि वहिनी घरी एकटेच राहत होतो. एके दिवशी जेव्हा मी कॉलेजहून परत आलो, तेव्हा वहिनीच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. मी आत जाऊन पाहिलं तेव्हा माझा जीव गुदमरला, कारण वहिनी, कधी कधी माणसाला आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवणं कठीण होतं आणि तो क्षण माझ्यासाठीही असाच होता. मी जे पाहत होतो त्यावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी अशक्य होतं. मी कसं मानू की माझ्या भावाची बायको त्यांच्या मागे असंही करू शकते. मी दरवाजावर उभा होतो आणि मला वाटत होतं की माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे. माझ्या वहिनीला तर याची जाणीवही झाली नव्हती की मी अचानक घरी परतलो आहे. कॉलेजमध्ये अचानक तब्येत बिघडल्यामुळे मी दुपारी 12 वाजताच घरी परतलो होतो, पण मला अजिबात कल्पना नव्हती की घरी येऊन मला असं काही दृश्य दिसेल ज्याचा मला खूप तिटकारा वाटला. आणि माझी इच्छा होती की माझी बायकोही माझ्या वहिनीसारखी असावी. तो सगळा भ्रम क्षणार्धात मातीत मिसळला गेला. मी हळूच पावलं मागे घेत परत फिरलो. मला वहिनीला माझ्या उपस्थितीची जाणीव व्हावी असं वाटत नव्हतं आणि आमच्यामधला जो पडदा आहे तो संपुष्टात यावा, नाहीतर कदाचित आम्ही दोघं कधीच एकमेकांच्या नजरेस नजर मिळवू शकलो नसतो. मी घरातून बाहेर पडलो आणि बिनधास्त रस्त्यावर चालत गेलो आणि माझ्या डोळ्यांसमोर फक्त एक दृश्य चालत होतं, वहिनीच्या खोलीचं. माझी वहिनी अशा अवस्थेत खोलीत होती. तिच्यावर प्रेम करताना सुद्धा मी लाजेने जमिनीत गढून जाईन. कोणताही सन्माननीय माणूस हे कधीच सहन करू शकत नाही की त्याच्या घरात काय खानदानातली कोणतीही स्त्री अशा प्रकारे खानदानाचा मान मातीत मिळवत आहे. मला वहिनी सोबत राहताना 4 महिने होणार होते, पण त्या 4 महिन्यात मला एकदाही त्या गोष्टीची जाणीव झाली नव्हती की माझ्या वहिनीच्या मनात काय चाललं आहे. इतकी सभ्य आणि सरळ दिसणारी माझी वहिनी आज सगळ्या मर्यादा ओलांडून गेली होती. हे जाणून तुमच्याही अंगावर काटा येईल की माझी वहिनी तिच्या पतीच्या उपस्थितीत त्यांच्याच घरात काय करत होती. माझं नाव रवी आहे. मी गुजरातमधील एका खेड्यातून आहे आणि माझ्या आयुष्यात तो वेळ आला जेव्हा मला शिक्षणासाठी शहरात जावं लागलं. आमची परिस्थिती इतकी चांगली नव्हती की मी वसतिगृहाचा खर्च उचलू शकेन. म्हणून जेव्हा मी शहरात आलो तेव्हा शिक्षणाबरोबरच मी छोटी मोठी नोकरीही सुरू केली. शहरात माझा भाऊही राहत होता, जो माझ्या मावशीचा मुलगा होता. पण मला त्याच्या घरी जाऊन राहणं काहीसं योग्य वाटलं नाही, कारण त्याचं लग्न होऊन फक्त एकच महिना झाला होता आणि 10 दिवसात त्याला परत अमेरिकेला जायचं होतं. पण जेव्हा माझ्या भावाला हे कळलं की मी शिक्षणासाठी शहरात आलो आहे आणि त्यांची भेट झाली नाही, तेव्हा त्याने मला फोन करून खूप रागावलं. मी घाबरत भाऊला सांगितलं की त्याच्या नवविवाहित लग्नामुळे मी याच्या घरी आलो नाही, कदाचित माझ्यामुळे त्यांना त्रास होईल. हे ऐकून भाऊ माझ्यावर चिडला आणि म्हणाला, तुझी वहिनी खूप चांगली आहे, खूप प्रेमळ आहे, तू एकदा घरी ये, तुला स्वतःला कळेल. भावाच्या रागाला पाहून मी त्याच्या घरी गेलो. मी पहिल्यांदा माझ्या वहिनीला भेटलो, कारण जेव्हा त्याचं लग्न होतं तेव्हा माझ्या परीक्षा चालू होत्या, त्यामुळे मी त्यांच्या लग्नाला जाऊ शकलो नव्हतो. वहिनीला भेटून मी तर थक्कच झालो. ती खूप सुंदर होती आणि वयाने माझ्या भावापेक्षा लहान होती आणि खूपच आकर्षक होती. भावाने सांगितलं, माझ्या जाण्याला 10 दिवस बाकी आहेत आणि तुझ्या भावाच्या जाण्यानंतर हे घर तुझंच राहील, मलाही एक आधार मिळेल. नाहीतर मी तर याच विचारात त्रस्त होते की तुझ्या भावाच्या जाण्यानंतर मी एकटी कशी राहीन. हे ऐकून मी त्यांच्या बोलण्याच्या अंदाजाने खूपच खुश झालो. असं वाटत नव्हतं की ही आमची पहिली भेट आहे. भावाने माझ्यावर खूप जोर दिला की मी वसतिगृहात राहण्याचा विचार करू नये, जर केला तर तो कधीच माझं तोंड पाहणार नाही. नाईलाजाने दुसऱ्या दिवशीच मी भावाच्या घरी स्थलांतरित झालो. अशा प्रकारे मला शिक्षणाबरोबरच नोकरीची गरज नव्हती आणि मी माझ्या अभ्यासावर पूर्ण लक्ष देऊ शकलो. पण मला काय माहीत होतं की माझा हा निर्णय माझ्या आयुष्याचा रोग बनणार आहे. 10 दिवस झटपट निघून गेले आणि भावाच्या जाण्याची वेळ आली. भाऊ विमानतळावर गेला, मला मिठी मारली आणि म्हणाला की मी माझ्या बायकोला तुझ्या हवाली करून जात आहे, तू तिची काळजी घे आणि तुझं शिक्षणही चांगलं पूर्ण कर. मी भावाला वचन दिलं की मी वहिनीला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आणि घराची आणि वहिनीची खूप काळजी घेईन. वहिनी माझ्यासोबत विमानतळावरच होती. भावाला सोडून ही दोघं घरी आलो तेव्हा वहिनी खूप उदास दिसत होती. बराच वेळ ती तिच्या खोलीत बंद होती आणि रात्र झाली तेव्हा जेव्हा ती खोलीबाहेर आली तेव्हा माझ्याशी बोलू लागली आणि म्हणाली, तिला माझ्या खाण्यापिण्याची काळजीच आली नाही. पतीच्या विरहाने तिला खूप दुःख झालं. मी हसत म्हणालो, वहिनी काही हरकत नाही, मला माहीत आहे की तुम्ही खूप दुखी आहात. माझं बोलणं ऐकून वहिनी म्हणाली, माझं नाव रिया आहे. तू मला रिया म्हणून हाक मारू शकतो. माझं आणि तुझं वय एकसारखं आहे. तू मला वहिनी म्हणताना काहीसं चांगलं वाटत नाही. वहिनीचं बोलणं ऐकून मी हसलो आणि ती बरोबर बोलत होती. वयाने ती जवळपास माझ्याच वयाची होती, पण माझं असं तिच्या नावाने हाक मारणं काहीसं योग्य वाटत नव्हतं. आणि मग जोपर्यंत भाऊ इथे होता मी कधीच वहिनीला नावाने हाक मारली नव्हती. मग भाऊ गेल्यावर मी तिच्या नावाने कसं हाक मारू शकतो? पण वहिनी वारंवार सांगत होती की तू मला रियाच म्हणून हाक मार. वहिनीच्या वारंवार सांगण्यावरून मी तिला रिया म्हणून हाक मारायला सुरुवात केली. तिचा माझ्याशी वागणं खूपच चांगलं होतं. ती अशा प्रकारे माझी काळजी घेत होती की मला कोणत्याही गोष्टीची काळजी वाटत नव्हती. माझा उठणबसणं, खानपिणं सगळं रियासोबतच होत होतं. मी युनिव्हर्सिटीमधून परत येईपर्यंत ती माझी वाट पाहत बसायची आणि माझ्यासोबतच जेवायची. भावाचा फोन यायचा तेव्हा आम्ही दोघं एकत्र बसलेले असायचो आणि ती माझ्यासमोरच भावाशी खूप गप्पा मारायची आणि माझीही भावाशी बोलणं करवायची. माझ्या उपस्थितीत भाऊ पूर्णपणे निश्चिंत झाला होता की त्याची बायको एकटी नाही. रियाला कुठेही फिरायला जायचं असेल तर ती माझ्यासोबतच जायची. खरेदीला सुद्धा मीच घेऊन जायचो. प्रत्येक दिवसागणिक आम्ही एकमेकांच्या जवळ येत होतो. रियाचा अंदाज इतका प्रेमळ होता की मीही कधी कधी थक्क व्हायचो. काय माहीत तिने भावाशी कसं लग्न केलं होतं, जेव्हा तिचं वय भावाच्या बरोबरीचं नव्हतं. खरं तर दोघं एकमेकांपासून खूप वेगळे होते. भाऊ गेल्याला पूर्ण 2 महिने झाले होते आणि त्या 2 महिन्यात मी आणि रिया एकमेकांसोबत खूप चांगल्या प्रकारे राहत होतो. एके दिवशी माझे कॉलेजचे मित्र काही कामासाठी घरी आले. रियाला पाहून ते थक्क झाले. मी त्यांना सांगितलं, ही रिया माझी वहिनी आहे. तेव्हा त्यांना अजिबात विश्वास बसला नाही. जेव्हा रियाने यांना सरबत दिलं आणि ती निघून गेली. तेव्हा ते म्हणाले, इतकी सुंदर वहिनी असूनही तुझा भाऊ कसा अमेरिकेला गेला? इतकी सुंदर बायकोला एकटं सोडून कसं जाऊ शकतो? तुझ्या भावाला जरा भीती वाटली नाही का? मित्रांच्या बोलण्यावर मी त्यांना गप्प बसण्याचा इशारा केला. तेव्हा ते हळूहळू बोलू लागले, इतकी सुंदर मुलगी असताना कोणीही तिचा आशिक होऊ शकतो. माझे मित्र माझ्या वहिनीवर जणू आशिक झाले होते. मी त्यांच्या बोलण्याला मस्करीत घेतलं, पण रात्री जेव्हा रिया स्वयंपाकघरात चहा बनवत होती, तेव्हा मी योगायोगाने खोलीतून पाणी घ्यायला गेलो होतो. मी पाण्याची बाटली घ्यायला विसरलो होतो. रात्री 2 वाजता तहान लागल्याने मला खोलीबाहेर यावं लागलं. आधी रियाला स्वयंपाकघरात पाहून मी चकित झालो आणि मग तिच्या कपड्यांना पाहून थक्क झालो. ती मध्यरात्री नाईटली घालून चहा बनवत होती. प्लसच्या नाईटलीत तिचे हात चंद्रासारखे चमकत होते आणि तिचे केस गालांवर झुकले होते. हे पाहून माझं मन बेकाबू झालं होतं. मीही 21 वर्षांचा तरुण मुलगा होतो, ज्याच्या मनात भावनांचा समुद्र होता. माझ्या नजरा वारंवार भटकत होत्या. रियाला माझ्या उपस्थितीची जाणीव झाली होती. तेव्हा तिने मागे वळून माझ्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, काय झालं रवी, अजूनही जागा आहेस? मी लगेच माझ्या नजरा खाली घेतल्या. माझ्यात इतकी हिंमत नव्हती की मी तिला पाहू शकेन. मी म्हणालो, मी रात्री पाणी घ्यायला विसरलो होतो. माझंही लक्ष गेलं नाही, म्हणून पाणी प्यायला आलो आहे. माझं बोलणं ऐकून रियाने सांगितलं की कदाचित तुला आठवण झाली नाही. अचानक ती माझ्या जवळ आली तेव्हा माझे होश उडाले. तिच्याकडून परफ्यूमचा सुगंध येत होता. समजलं नाही की ती माझ्या इतकी जवळ का येत आहे. आणि मग रियाने माझ्या हातातली रिकामी बाटली घेतली आणि पाणी भरून मला दिली. तिची ही अवस्था पाहून माझे होश उडायला लागले होते, म्हणून मी पटकन खोलीत येऊन दरवाजा बंद केला. जर मी आणखी थोडा वेळ तिच्या जवळ राहिलो असतो तर कदाचित काही चूक केली असती. हे विचार करून माझं मन थरथरत होतं. माझ्या भटकणाऱ्या नजरांना रियाने जाणवलं नसेल ना? जर तिला काही असं कळलं तर मी कायमचा तिच्या नजरेतून उतरेन. मला वारंवार हा विचार सतावत होता की रिया माझी वहिनी आहे आणि तिच्यासाठी माझ्या अशा भावना अजिबात योग्य नाही. माझ्या मनात एक युद्ध सुरू झालं होतं. कधी मला भावाचा विचार यायचा तर कधी रियाचा. माझ्या परीक्षा हळूहळू जवळ येत होत्या आणि मी स्वतःला रियापासून दूर ठेवून अभ्यासात लक्ष देत होतो. माझे मित्र अनेकदा अभ्यासासाठी माझ्याकडे यायला लागले होते. वहिनीही आमच्यासोबत बसायची आणि खूप गप्पा मारायची. बिचारी एकटेपणाची शिकार होती. कधी कधी मला भावावर राग यायचा की त्याने रियाला सोबत घेऊन जायला हवं होतं किंवा तो स्वतःच कायमचा परत आला असता. आपल्या बायकोला एकटं सोडून जाणं कुठलं चांगलं आहे. पण भावाला त्याची अमेरिकेतील नोकरी खूप महत्वाची होती. भावाला एकट याने अमेरिकेत राहताना 10 वर्षे झाली होती, पण त्याला तिथल्या पैशांची सवय झाली होती आणि गुजरातला परत येऊन त्याचं निर्वाह करणं शक्य नव्हतं. माझ्या मित्रांची वहिनीशी चांगली मैत्री झाली होती आणि आता आमच्या घरी बिनधास्त वातावरण राहायला लागलं होतं. वहिनी स्वतः माझ्या मित्रांना सांगायची की ते इथेच येऊन अभ्यास करावेत. अशा प्रकारे तिचाही वेळ जायचा. आमच्या परीक्षा सुरू झाल्या होत्या आणि कॉलेजमध्ये अभ्यासही खूप होत होता. मी खूप व्यस्त झालो होतो. रिया अनेकदा माझ्याशी बोलण्याचा तक्रार करायला लागली की आता मी आधीसारखा राहिलो नाही, ना तिच्याशी बोलतो, ना तिला बाहेर घेऊन जातो. मी तिला वचन दिलं की परीक्षेनंतर मी तिला नक्की बाहेर घेऊन जाईन आणि मग रियाची नाराजी दूर करण्यासाठी एका रात्री मी बाहेरून जेवण आणलं आणि आम्ही दोघांनी एकत्र बसून जेवण केलं आणि बराच वेळ एकत्र वेळ घालवला. त्या रात्री मी अभ्यासही केला नाही आणि उशिरापर्यंत एकत्र वेळ घालवत होतो आणि लवकर झोपलो. सकाळी कॉलेजला गेलो. बाहेरच्या जेवणामुळे तब्येत बिघडली. माझ्या पोटात खूप दुखत होतं. मला बाहेरच्या जेवणाची सवय नव्हती. मला घरच्या जेवणाची सवय होती. शहराचं जेवण मला जमत नव्हतं. आणि जेव्हा दुपारी 12च्या सुमारास माझी तब्येत खूप बिघडली तेव्हा मी कॉलेजमधून अर्धी सुट्टी घेतली. मी विचार केला की घरी जाऊन आराम करेन, कारण मला लवकर बरं व्हायचं होतं, जेणेकरून माझ्या परीक्षा चांगल्या होतील. पण मला काय माहीत होतं की घरी जाऊन मला असं काही दृश्य दिसेल ज्यामुळे मला माझ्या पायावर उभं राहणं कठीण होईल. मी सहसा माझ्या मित्रांसोबत त्यांच्या मोटरसायकलवर कॉलेजला येत जात होतो, पण आज तो सुट्टीवर होता म्हणून मला बसने धक्के खात घरी यावं लागलं. माझ्याकडे घराची किल्ली होती.
म्हणून मी दरवाजा उघडून आत गेलो, कारण माझ्या मते त्या वेळी रिया गाढ झोपेत होती. पण जेव्हा मी रियाच्या खोलीजवळ पोहोचलो तेव्हा माझे होश उडाले. तिच्या खोलीचा दरवाजा उघडा होता आणि जेव्हा मी खोलीत डोकावलं तेव्हा मला वाटलं माझ्या डोक्यावर आकाश कोसळलं आहे. तिला पाहून माझं रक्त खवळलं, कारण ती एकटी नव्हती, तर तिच्यासोबत माझा सर्वात चांगला मित्र होता, जो आज सुट्टीवर होता, म्हणून तो आज कॉलेजला आला नव्हता. त्यावेळी त्याच्या उपस्थितीने मला हादरून सोडलं होतं आणि त्यावर रियाची अवस्था पाहून सगळी हकीकत मला समजली होती. ते दोघं माझ्या पाठीमागे जो खेळ खेळत होते त्याबद्दल मी विचारही करू शकत नव्हतो की शहरातले लोक माझ्या विचारापेक्षा कितीतरी पुढे होते. रिया हसत माझ्या मित्राला म्हणत होती, इतक्यात अजून थोडं बरं होणार होतं. या बोलण्यावरून मला जाणवलं की माझ्या मागे कोणीतरी आहे. जेव्हा मी मागे वळून पाहिलं तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं. भाऊ उभा सगळं पाहत होता. मी बोलणार तेवढ्यात भावाने मला गप्प राहायला सांगितलं. मी गप्प झालो आणि भाऊही त्यांचं बोलणं ऐकू लागला. तुझा मित्र खरंच नामर्द मुलगा आहे. अनेकदा मी याला माझ्याकडून संधी देण्याचा प्रयत्न केला, पण माझं सौंदर्य आणि आकर्षण जणू त्याच्यासाठी काहीच अर्थ ठेवत नाही. आणि मग प्रत्येक दिवसागणिक मला त्या गोष्टीचा विश्वास वाटू लागला की तो नामर्द आहे. जणू मी पूर्णपणे एकटेपणात सापडले होते. माझ्याकडे डोळे उचलून पाहत नव्हता. तेव्हा माझा मित्र हसत म्हणाला, काही हरकत नाही रिया, तुला मी भेटलो आहे, तर माझ्यासोबत आनंदी राहा, तर मी तुला पूर्ण करतो. तेव्हा रिया म्हणाली, खरंच हे दोन्ही भाऊ तर खरोखर नामर्द आहेत. एकाने मला एकटं सोडून गेलं आणि दुसऱ्याला मी एकटेपणात भेटले तेव्हा त्याने मला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. मी तरुण आहे, सुंदर आहे, किती काळ अशी आयुष्य जगणार? माझा नवरा असं समजतो की तो मला भरपूर पैसे पाठवून माझ्यासोबत कायमच्या बांधून ठेवू शकतो. याची जाणीवच नाही की माझी तरुणपणी कशी वाया जात आहे. हे सगळं ऐकून माझा भाऊ आपल्या मर्यादेबाहेर गेला. असा विचारही केला नव्हता की असं काही समोर येईल. भावाने रियाला पाहिलं. ती तिच्या आयुष्याच्या लायकीची नव्हती. भावाने रियाला जोरदार थप्पड मारायला सुरुवात केली आणि मी सोडवायला गेलो, पण रिया ज्या अवस्थेत होती ते पाहून.
मी खोलीबाहेर आलो. माझा मित्र स्वतःच्या नजरेतूनच उतरला. भावाने त्यालाही थप्पड मारली. भावाने रियाला घटस्फोट देण्याची बोलणी सुरू केली. हे सगळं मला नको होतं, पण माझ्या हातात काहीच नव्हतं. मी माझं सामान उचललं आणि वसतिगृहात राहण्याचा निर्णय घेतला. भावाने मला खूप थांबवलं, पण मी थांबलो नाही, कारण या सगळ्याला मी स्वतःला जबाबदार मानत होतो. मी भावाला सांगितलं की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी इथे आलो नसतो आणि माझा मित्रही आला नसता आणि हे सगळं झालं नसतं. भाऊ म्हणाला, नाही, तुझ्यामुळे काहीच झालं नाही. याची सवय आणि नियत खराब आहे, त्याचं कोणी काहीच करू शकत नाही. रियाने रडत भावाला सांगितलं, मला माफ कर, माझं घर उद्ध्वस्त होईल. हे सगळं माझ्या चुकांमुळे झालं. भाऊ रियाला माफ करण्यास तयार नव्हता. या प्रकरणात मला बोलण्याचा कोणताच अधिकार नव्हता, कारण रियाने भावाला फसवलं होतं आणि भावानेही चूक केली होती की अशा वहिनीला एकटं सोडून जाऊ नये. हे ऐकून भावाने घटस्फोट दिला नाही, पण त्याने माफही केलं नाही. मी वसतिगृहात राहायला लागलो आणि तिथे नोकरीही करायचो आणि अभ्यासही. जर मी कुठे बहकून गेलो असतो तर आज मी कोणता चेहरा दाखवला असता? भावाला मालकाचा आभार की वेळेतच मला थांबवलं. म्हणूनच माणसाने विचार न करता चुकीचं पाऊल उचलू नये.